कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
कोल्हार भगवती माता देवालय ट्रस्ट विश्वस्त आणि ग्रामस्थ यांची नवरात्र उत्सवपूर्व बैठक भगवती माता मंदिरात पार पडली आहे. मागील नवरात्रोत्सव काळात झालेल्या खर्चाचं वाचन व्यवस्थापक प्रवीण बेंद्रे यांनी केलं. त्यावर देवालय ट्रस्टचे विश्वस्त आणि ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी यांच्यात साधक बाधक चर्चा झाली. लोकप्रतिनिधींकडून अनेक सूचना देखील मांडल्या गेल्या. दरम्यान पत्रकार सुहास वैद्य यांनी गावात कचऱ्याच्या संदर्भात उपाययोजनेच्या दृष्टीनं मंदिर तसेच मंदिराच्या परिसरात प्लास्टिक बंदी आणावी, ज्यामुळं पर्यावरणाचा समतोल राहण्यास मदत होईल अशी सूचना मांडली. तसेच उत्सव काळात सर्वांना मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश बंदी ठेवावी. भगवती माता देवालय ट्रस्टचे खजिनदार डॉक्टर भास्करराव खर्डे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलंय की कीर्तन सेवेचा प्रतिसाद बघता यावेळी कीर्तन सेवा ही नवरात्रोत्सव काळामध्ये फक्त एकच दिवस राहील. तसेच गावकऱ्यांच्या वतीनं तळी चोळी पातळ कार्यक्रमादरम्यान काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीमध्ये डीजे आणि लेझर शोला पूर्णपणे बंदी ठेवण्याचं स्पष्टपणे सांगितलंय. भगवती माता देवालय ट्रस्ट आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं गेली अनेक वर्षांपासून सुरू असलेली सामूहिक दुर्गा सप्तशती पाठवाचन सेवा ही मंगळवार 23 सप्टेंबरपासून रोज सकाळी 10:30 ते 12 या वेळेत नियमितपणे चालू राहील. भगवती माता मंदिर हे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांचं एकमेव स्थान असल्यामुळं या सेवेसाठी जिल्ह्यातून तसेच राज्यभरातून महिला सेवेकरी मोठ्या प्रमाणात आई साहेबांच्या चरणी सेवा रुजू करण्यासाठी येत असतात. नेहमीप्रमाणे याही वर्षी सर्वांसाठी पार्किंग मोफत असणार आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी विशेष करून महिलांसाठी फिरत्या शौचालयाची व्यवस्था देवालय ट्रस्ट करणार आहे असंही सांगितलं गेलंय.
आजच्या देवीच्या 7 दिवसाच्या कार्यक्रमाची मीटिंग आता संपली आहे. त्या मीटिंगला आपले प्रवरा बँकेचे चेअरमन डॉक्टर खर्डे पाटील यांनी आणि भगवती देवीचे खजिनदार यांनी जी आता जी माहिती दिलेली आहे ती एकदम योग्य प्रकारची आहे. त्याच्यात महत्त्वाचं एक असं आहे का हे जागृत देवस्थान असल्यामुळं इथं 40 गावातून भरभरून लोक येतात. तर कोणाचे जरी पाहुणे वगैरे असले, संचालकांना फोन केल्यानंतर कोणालाही आत सोडू नये. कारण काय होतं, बाकीच्या गाभाऱ्यामध्ये बाकीच्या लोकांना सोडल्यामुळं बाकीच्या लोकांना त्रास होतो. त्याच्याकरता ही काळजी घेऊन कोणीही जरी फोन केला तरी ते सोडू नये, ही महत्त्वाची विनंती.
सालाबादाप्रमाणे यावर्षी हा उत्सव साजरा करण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे.
परंतु प्रत्येक वर्षी आम्ही रोज 9 दिवस कीर्तनाचा कार्यक्रम ठेवत असू. यावर्षी त्यात बदल करण्यात आलेला आहे आणि शेवटच्या दिवशी म्हणजे होमाच्या आदल्या दिवशी या ठिकाणी मोठे महाराज बोलवून त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होईल व इतर दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम होणार नाही. परंतु नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे प्रतिदिनी म्हणजे सकाळी 10 वाजता भगवती मातेच्या समोर भव्य मंडपामध्ये या ठिकाणी दुर्गा शक्ती माताचं या ठिकाणी रोज वाचन होत जाईल आणि तो कार्यक्रम साधारण 6 ते 11 11:30 पर्यंत होत जाईल, असं या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या निमित्ताने निर्णय झालेला आहे. आणि या निमित्ताने गावकऱ्यांनी काही गावाच्या दृष्टीने चांगले निर्णय या ठिकाणी घेतलेले आहे. उदाहरणार्थ कुठल्याही ज्या रोजच्या रोज आमच्या माळी असतात त्या माळीमध्ये लेझर शो आणि DJ वाजवण्यात येणार नाही, पारंपरिक वाद्याचा त्या ठिकाणी उपयोग केला जाईल. आणि दुसरा एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की देवीच्या मंदिरामध्ये येत असताना कुठल्याही भाविकांनी प्लास्टिकच्या पिशवीचा उपयोग करू नये, म्हणजेच की फुले किंवा हार प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आणू नये, त्याच्यासाठी आम्ही त्याचा निर्बंध या ठिकाणी एंट्रन्सलाच करणार आहोत. हा एक निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि असे हे सर्व ठराव एकमताने या ठिकाणी संमत झालेले आहे. आणि या दृष्टिकोनातनं जसं ठरल्याप्रमाणे या ठिकाणी हा नवरात्र उत्सव मोठ्या दिमाखाने साजरा करण्यात येणार आहे. नवरात्र उत्सवामध्ये भाविकांची गर्दी फार असते आणि त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षीही गाभाऱ्याचं दर्शन बंद केलेलं आहे, की जेणेकरून भाविकांना सुलभपणे गाभाऱ्याच्या बाहेरूनच या ठिकाणी दर्शन घेता येईल, असाही निर्णय या ठिकाणी झालेला आहे.
यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब दादा खर्डे, उपाध्यक्ष साहेबराव दळे, कोल्हार बुद्रुकचे उपसरपंच गोरख खर्डे, भगवतीपूरचे उपसरपंच प्रकाश खर्डे, ट्रस्टचे विश्वस्त संभाजी देवकर, वसंतराव खर्डे, सुजित राऊत, सचिव संपत कापसे, मधुकर खर्डे, BK Kharde, Shrikant Kharde, Aba Kharde, Rishikesh Khande, Kishor Nibe, Rishikesh Kharde, Vijay Kharde, Vijay Dengale, Ketan Lolge, Shyam Lokhande, Raju Barde, पत्रकार बांधव तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.